माजी आमदार बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी दिव्यांगांनी अडवला पुणे पंढरपूर महामार्ग. purandar तालुक्यातील निरा येथे दिव्यांग बांधवांनी पुणे पंढरपूर महामार्गावर ठिय्या मांडला होता. आमदार बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी purandar तालुक्यातील दिव्यांग बांधव शुक्रवारी सायंकाळी पुणे पंढरपूर मार्गावर ठिय्या मांडून बसले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. माजी आमदार बच्चू कडू यांच्या मागण्या प्रशासनाने लवकरात लवकर मान्य कराव्यात, त्याचबरोबर बच्चू कडू यांच्या तब्येतीची सरकारने काळजी घ्यावी अशा प्रकारच्या मागण्या करत अपंग बांधव हे पुणे पंढरपूर महामार्गावर ठिय्या मांडून बसले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील झाली होती. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत आंदोलकांची समजूत काढून रस्ता वाहतुकीसाठी खुला केला. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. मात्र त्यांच्या आंदोलनाची दखल सरकारनं न घेतल्याने प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. purandar तालुक्यातील निरा येथील पालखी तळासमोर सातारा नगर व पुणे पंढरपूर पालखी महामार्ग त्यांनी रोखून धरला होता. मोठ्या संख्येने दिव्यांग बांधवांनी आपली वाहने रस्त्यावर आडवी लावत घोषणा दिल्यात.
हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. कोण म्हणतोय देत नाही? दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन झालीच पाहिजे. दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
आमचे दैवत माननीय बच्चूभाऊ कडू 6 दिवस झाले उपोषणाला बसले. आज सकाळी त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या. इतकी परिस्थिती त्यांची खालावलेली असून ह्या शासनाने ह्या उपोषणावर काही निर्णय घेतला नाही. आतापर्यंत आम्ही गांधी मार्गाने उपोषण करत होतो, परंतु आजपासून आम्ही भगतसिंग मार्गाने उपोषण करणार आहोत. ह्या सरकारला घाम फोडल्याशिवाय सोडणार नाही, ठामपणे सांगतो.
माजी आमदार बच्चू कडू साहेब मागील 6 दिवसापासून मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करतायत. त्याचा इतका अंत झाला आहे की आज सकाळी त्यांना रक्ताची उलटी झाली, त्यांची तब्येत खालावली आहे, परंतु सरकार याची दखल घेत नाहीये. त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाला आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष पुणे जिल्हा व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना यांच्या माध्यमातून आज हा आळंदी ते पंढरपूर पालखी महामार्ग रोखला आहे. परंतु सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही याची त्वरित दखल घ्या, नाहीतर इथून पुढच्या मार्गात 2 दिवसात जर दखल नाही घेतली तर इथून पुढच्या मार्गात आम्ही तुमचं ऐकणार नाही. महाराष्ट्रात चक्काजाम करू आणि सरकारला सोडणार नाही एवढं जाहीर आवाहन करतो. सरकारला विनंती पुन्हा शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमाफी करा आणि दिव्यांगांना पेन्शन 6,000 रुपये करा, एवढीच कळकळीची विनंती.
आज 6 दिवस झाले दिव्यांगांचे दैवत शेतकऱ्यांचा कैवारी बच्चूभाऊ कडू आज अमरावती तालुक्यातील मोझरी या गावी अन्नत्याग उपोषणाला बसले आले आहेत. आणि या मगरगट्ट तीन चाकी सरकारला, या निर्दयी सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही काय बच्चूभाऊंच्या मरणाची वाट बघताय का? आज माननीय मुख्यमंत्री फडणवीस यांनी ज्यावेळेस गुवाहाटीला जायचं होतं तेव्हा बच्चूभाऊंना फोनावर फोन केले, शिंदे साहेबांनी फोनावर फोन केलं, कारण का तर तुम्हाला सत्तेत यायचं होतं. आणि ज्यावेळेस विधानसभेच्या प्रचारामध्ये तुम्ही सांगितलं होतं की जर आम्ही सत्तेत आलो तर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू, दिव्यांग विधवा महिलांना 6,000 पेन्शन करू, तुम्ही मात्र लाडक्या बहिणीच्या नावाखाली चोर लबाड्या करून आमचाच घेऊन देवाचाच घेऊन देवाला वळून ह्या मगरगट्टी तीन चाकी सायकली तीन रेड्याचं सरकार म्हटलं तरी हरकत नाही. या तीन रेड्याच्या सरकारांना आता मात्र बच्चूभाऊंचा आवाज ऐकू येत नाही. हे निर्दयी सरकार आहे. आणि या शासनाचं पाहिलं तर आम्ही या तिन्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार यांचा पहिला आम्ही जाहीर निषेध करतो की शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही सत्तेत बसला, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही सत्तेत बसला आणि ज्याच्या जीवावर, शेतकऱ्यांच्या जीवावर, कृषीप्रधान भारत देश म्हणणाऱ्या या शेतकऱ्यांच्या जीवावर मात्र तुम्ही आज उठलेला आहेत. आणि जो बिना हक तुम्ही एकीकडं विखे पाटील सांगतो की नाही निवडून पडलाय म्हणून करतो, ही नौटंकी नाही. हे दिव्यांग शेतकरी बांधव तुम्हाला घरात घुसून तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून सांगतो, आमच्या जर नेत्याच्या केसाला जर धक्का लागला तर तुमची गैर केली जाणार नाही, तुम्हाला रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही.